येळकोट येळकोट.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, छत्रपती शाहू महाराजांचा. आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
कोण म्हणतं देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतं देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
येळकोट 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 झाला रे झाला, झाला रे झाला, झाला रे झाला.
जय मल्हार. जय मल्हार. धनगर एकजुटीचा विजय असो. धनगर एकजुटीचा विजय असो.
येळकोट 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 येळकोट.
भंडारा उधळून आनंद साजरा केला. ए, नको, नको. ए, अण्णा तिकडे बघा.
आज धनगर समाजाच्या जीवनाच्या आरक्षणाच्या जीवनामधला एक आनंदाचा दिवस आहे आणि ही घडी आनंदाचा क्षण आहे. कारण का की एकूण 68 वर्ष झालं धनगर समाजाच्या आरक्षणाच्या अंमलबजावणीमध्ये महत्त्वाचा अडचणीचा विषय होता, तो म्हणजे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री तालुक्यातील बाबरा गावच्या खिल्लारे कुटुंबियाची जी 6 सर्टिफिकेट होती ती मागच्या काळामध्ये धनगराच्याच माणसाने, खिल्लाऱ्यांच्या माणसाने जी सर्टिफिकेट, कास्ट सर्टिफिकेट काढली होती त्या सर्टिफिकेटची वैधता जात पडताळणी समितीने केलेली होती आणि ती व्हॅलिड सर्टिफिकेट होती. त्यामुळं महाराष्ट्र शासनाने जरी आम्हाला महाराष्ट्रामध्ये धनगड नाहीत, जे आहेत ते धनगरच आहेत, धनगड ही धनगर समाजासाठीच नोंद आहे, त्यामुळं त्यांना धनगर समाजाच्या आरक्षणाच्या अनुसूचित जमातीच्या सवलती दिल्या पाहिजेत अशा प्रकारचं प्रतिज्ञापत्र लिहून दिलं होतं. परंतु या 6 व्हॅलिड प्रमाणपत्रामुळं
मला कोर्टातली केस हरण्याची
24 रोजी या 6 सर्टिफिकेटमुळं आमची केस बाद झाली होती आणि त्यामुळं आमचं आरक्षण लांबलं गेलं. परंतु आमची खूप मोठी मागणी होती की आमचा गेली 2 महिने झालं मोठा धनगर समाजाच्या मोठं आंदोलन संपूर्ण राज्यभर उभा केलं होतं आणि त्या राज्यभराच्या आंदोलनामधनं एकच मागणी होती, ती म्हणजे या खिलाऱ्यांची जी व्हॅलिड सर्टिफिकेट आहेत ती रद्द करा, ती खोटी आहेत, ती बोगस आहेत. आणि आज त्याला आम्हाला यश आलं. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या जात पडताळणीच्या कार्यालयाच्या समोर गेले 8 दिवस आमचे उपोषणकर्ते योगेश केसकर, गणेश केसकर आणि योगेश धरम हे दोन युवक त्या ठिकाणी प्राणांतिक उपोषणाला बसले होते. आम्ही त्या ठिकाणी त्यांच्या साथीनं त्या ठिकाणी बसलो होतो. त्या अगोदर पंढरपूरलाही उपोषण झालं होतं आणि त्यामध्येही मागणी केली होती की ही सर्टिफिकेट रद्द केल्यानंतर आमच्या आरक्षणाची अंमलबजावणी तात्काळ करावी आणि आमच्या आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी शासनानं प्रत्येक तहसीलदाराला आणि जिल्हाधिकाऱ्यांना अध्यादेश द्यावेत की ही जी धनगर जमात आहे त्या धनगर जमातीला अनुसूचित जमातीची प्रमाणपत्र देण्याच्या संदर्भातला निर्णय तात्काळ घ्यावा, अशा प्रकारची आमची मागणी होती. आता हे सर्टिफिकेट रद्द झाल्यामुळं या आरक्षणाच्या अंमलबजावणीला सरकारला फारशी अडचण नाही, म्हणून आचारसंहिता विधानसभेची 2024ची लागते एक 4 दिवसामध्ये, त्याच्या अलीकडे 4 दिवस 3 दिवस सरकारकडे आहेत. या निवेदनाद्वारे आम्ही सरकारला विनंती करतो, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे धनगर आरक्षणाच्या अंमलबजावणी संदर्भात आम्हाला आजपर्यंतच्या 8-15 दिवसामध्ये त्यांच्या भेटीगाठीवरनं सकारात्मक वाटत आहेत, तर त्यांना आम्ही धन्यवाद देऊ हे जे सर्टिफिकेट रद्द झाले याच्या आधारावरनं. आणि आज दुसरे एक आमच्या सुधाकर शिंदे समिती नेमलेली होती, ती सुधाकर शिंदे समिती अशी होती की महाराष्ट्रातले धनगर समाज जे आरक्षण मागणी करतायत तर ते बाकीच्या राज्यांनी ती अंमलबजावणी मागच्या काळामध्ये केलेली आहे. बिहार, आंध्र प्रदेश, ओडिसा या राज्यामध्ये धनगरांना अनुसूचित जमातीच्या सवलती दिल्या जातात, तिथं पण धनगड होतं आणि ते धनगड सरकारने दुरुस्त करून धनगर जमातीला धनगरची अनुसूचित जमातीची प्रमाणपत्र दिलेले आहेत आणि तिथला लाभ तिथल्या लोकांना मिळतोय. तर आता त्या कमिटीचा देखील अहवाल आज सरकारला मिळाला असेल कदाचित यावेळेपर्यंत, तर तो अहवाल आजची जात पडताळणी रद्द झालेले या सर्वांचा आधार घेऊन सरकारने 2 दिवसामध्ये GR काढावा आणि आम्हाला प्रमाणपत्र द्यावीत अशा प्रकारची मागणी आम्ही करतो.
या ठिकाणी आम्ही जल्लोष साजरा करण्यासाठी किंवा आनंदोत्सव साजरा करण्यासाठी सर्वजण जमलेलो आहोत. धनगर समाजाच्या धनगडबद्दलची जी 6 प्रमाणपत्र रद्द व्हायची होती ती रद्द झालेली आहेत. त्यामुळे धनगर समाजाचा ST आरक्षणाचा मार्ग मोकळा झालेला आहे. शासनाने सुद्धा या बाबतीमध्ये ताबडतोब कार्यवाही करून धनगर समाजाच्या अंमलबजावणीचा GR या 2 दिवसामध्ये काढावा अशा प्रकारची मागणी सकल धनगर समाज Karmala यांच्या वतीने आम्ही सर्वजण मिळून करत आहोत.
धनगर एकजुटीचा कोण म्हणतोय देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतोय देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.